नमस्कार मंडळी, आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल कोळंबी मसाला बनवणार आहोत. हा कोळंबी मसाला चवीला जबरदस्त लागतो. यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकला आहे, यामुळे आपला कोळंबी मसाला चवीला अगदी रेस्टॉरंटसारखा झाला आहे. यासाठी रेसिपी पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये कोळंबी मसाला बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोळंबी स्वच्छ करण्यापासून ते कोळंबी मसाला कसा बनवायचा हे दाखवले आहे. या कोळंबीची साईज बघू शकता, माझ्या हाताच्या पंजापेक्षा थोडी कमी आहे. सुरुवातीला कोळंबीच्या डोक्याकडील भाग अलगद काढायचा, नंतर बाजूचे कठीण आवरण काढूया आणि शेपटीकडील भाग काढूया. आता सुरीने कोळंबीच्या वरच्या बाजूने असा हळूवारपणे चीर द्यायचा आहे. तिथे काळा धागा किंवा घाण असते ती सुरीने अशा प्रकारे काढायची आहे. जर ती घाण काढली नाही तर आपल्या पोटात दुखू शकते. ही कोळंबी साफ करण्याची पहिली पद्धत झाली. आता दुसऱ्या पद्धतीत कोळंबीचे डोके काढायचे आणि अगोदर शेपटीकडील भाग काढायचा, नंतर राहिलेले कठीण कवच काढायचे. यामधील तुम्हाला जी योग्य पद्धत वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही कोळंबी साफ करू शकता. यामधील मला दुसरी पद्धत जरा जास्त सोपी वाटली. हे बघा, कोळंबीमध्ये अशा प्रकारे काळा धागा असतो, त्यामध्ये माती असते, त्यामुळे तो धागा अशा प्रकारे काढून टाकायचा आहे. आता अशा प्रकारे सर्व कोळंबी मी इथे साफ करून घेतली आहे. आता ही कोळंबी स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घेऊया.
आता यामधील थोडी कोळंबी मी फ्राय करण्यासाठी ठेवली आहे. इथे मी हा मोठा कांदा घेतला आहे, तो बारीक चिरून घेऊया. आता आपण सिक्रेट पदार्थ घेणार आहोत, तो म्हणजे चणा डाळीचे पीठ. 1 चमचा चणा डाळीचे पीठ कोरडेच आपल्याला मंद ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे कोळंबीला जबरदस्त चव येते आणि छान ग्रेव्हीला दाटसरपणा देखील येतो. पीठ खमंग भाजून झाल्यावर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. 2 ते 3 मोठे चमचे आता या पातेल्यामध्ये ओतूया. त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याचे पाणी टाकूया. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा लवकर मऊ होण्यासाठी त्यामध्ये थोडेसे मीठ टाकूया. कांद्याचा रंग थोडासा बदलला की कांदा बाजूला करून एका मिरचीला उभा चीर देऊया आणि मिरची परतूया. एका मिरचीला उभा चीर देऊया आणि मिरची टाकूया. त्यानंतर एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून छान परतून घेऊया. त्यामधील कच्चा वास कमी झाला की सर्व कांदा व्यवस्थित या आलं लसूणच्या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता कांद्याचा रंग अजून थोडा बदलला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चणा डाळीचे पीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. चणा डाळीचे पीठ छान मिक्स करून झाल्यावर आता आपण यामध्ये 4 ते 5 कोकम टाकणार आहोत. मासे म्हटले की त्यामध्ये कोकम किंवा कैरी टाकली तरच त्या मच्छीला खूप छान चव येते. आता कोरडे मसाले टाकूया. 2 चमचे काश्मीरी चिली पावडर, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकून आता हे सर्व मसाले छान मिक्स करून घेऊया. मसाले छान मिक्स झाले की यामध्ये आपण कोळंबी टाकून परतूया. कोळंबी या मसाल्यात छान मिक्स करून झाली. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी ओतूया. अर्धा चमचा गरम मसाला टाकूया. तुम्ही गरम मसाला कोणताही टाकू शकता. चवीपुरतं मीठ. आता झाकण ठेवून मध्यम आचेवर 10 मिनिटे शिजून घेऊया. 10 मिनिटानंतर आपल्याला कोळंबी परतून घ्यायची आहे.
पुन्हा 5 मिनिटे झाकणावर पाणी ठेवून आपल्याला कोळंबी शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर रस्सा जास्त दाटसर नको असेल तर तुम्ही एवढा पातळ जरी रस्सा ठेवला तरी देखील चालेल. मी इथे थोडा दाटसर करणार आहे. आता पाहू शकता रस्सा छान आटला आहे. आता तुम्ही कोळंबी पाहू शकता छान शिजली आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया. थोडा दाटसर मला कोळंबी मसाला पाहिजे आहे. आणि आपला हा कोळंबी मसाला तयार झाला आहे. याबरोबर तुम्ही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर देखील खाऊ शकता. 2 ते 3 माणसं आरामात ही कोळंबी खाऊ शकता. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.